अबे का झालं लेका झुम्मर, इकडल्या तिकडं काहून हलू राहिलाय बे? हा इकडं सरकत जातं तिकडं सरकत जातं, काहून म्हणलं काही झालाय का मागं? अबे लेका जबऱ्या, मला काय होणार आहे बे, मला काही नाही झालं वाटलं. अबे लेका झुमऱ्या, तुला काही नाही झालं म्हणतं, मी तुला 15 मिनिटापासून पाहू राहिलो आहे, तू इकडल्या तिकडं करत जातं, इकडं सरकत जातं तिकडं सरकत जातं, काही झालाय का म्हणलं? मुडव्यात झालाय का? हा मुडव्यात झाला तो माणूस सरकते बा इकडल्या तिकडं, हा ते खाली दुखते तर तुला झालाय का मुडव्यात? अबे लेका झबऱ्या, मला कायले मुडव्यात होणार आहे बे? हे रे ट्रॅक्टरचा नट कडसू राहिलाय का रे बे, तो नट काही कडसू राहिला नाही बरोबर, तो त्याच्यानं म्हणलं मायावाला ते खाजू राहिला का मागून, बरोबर इकडला तिकडं सरकत जातो.
हो बे लेका झबऱ्या, टप्पर लावला का म्हणलं चांगला हडंबाचा? तू चांगला टप्पर लावून घे, नाही तर निसटल्या नाही पाहिजे म्हणलं वेळेवर.
अहो मोठे पाटील तुम्ही बिंदास राहा ना हो, चांगला अडसला म्हणलं तो टप्पर, नट वट चांगले कडसले म्हणलं, 4-5 नट लावले त्या टपराले. आता तुम्ही किती सोयाबीन घाला म्हणलं त्या हडंबामध्ये तरी टप्पर पडत नाही.
हा, ठीक आहे म्हणलं जबरू. न झुमऱ्या तू यावाला म्हणलं तो नट अडचून झालाच नाही का अजून? किती वेळ लावतो बे नट अडसाले? चालना लवकर, ते सोयाबीन काढून झाल्या पाहिजे ना आपल्या वावरातली.
अहो मोठे पाटील, ट्रॅक्टरचे दोन्ही जे नट आहे का नाही ते जगाटून गेले, ते खराब होऊन गेले, त्याला म्हणलं काढा लागले दोन्ही नटायले, नवीन नट म्हणलं टाका लागले, अडसा लागले, वेळ नाही होत का? झाले म्हणलं आता नट अडसून झाले.
ठीक आहे झाले ना म्हणलं नट अडचून, चाल लवकर ट्रॅक्टर चालू कर आणि चाल लवकर, आपल्या लवकरात लवकर म्हणलं आपल्या वावरातली सोयाबीन काढायची आहे. कर म्हणलं ट्रॅक्टर चालू कर. 8 दिवसापासून ते गंजे लागले म्हणलं सोयाबीनचे, हा अजून काढणं नाही झाले. आपलंच ट्रॅक्टर असून आपलाच हडंबा असून काही खरं नाही म्हणलं आपलं तर.
ठीक आहे मोठे पाटील, तर मी काय म्हणतो ते सोयाबीन काढासाठी म्हणलं रोजदार लागेल ना, जबरून मीच आहे, दोघं जण होते का म्हणलं ते, एक जर गंजीवर पाहिजे, एक जर म्हणलं ट्रॅक्टरवर पाहिजे, एक जर म्हणलं ते टोपले वोपले घ्यायला सोयाबीनचे, एक जर पोते भरायला पाहिजे ना, 4-5 जण पाहिजे ना. हो मोठे पाटील, झुंबर म्हणून राहिला ते गोष्ट खरी आहे. एक डावची म्हणलं हे हडंबा लागली म्हणलं ते सोयाबीनच्या गंजीवर, तर मग हडंबा काही थांबत नाही, ढर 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 ढरच म्हणलं ते आवाज देत म्हणलं चालत राहते. म्हणून म्हणतो 5 जण पाहिजे म्हणलं आपल्याला, एक जण म्हणलं गंजीवर सोयाबीन द्यासाठी, एक जण म्हणलं ते टोपले घ्यासाठी, एक जण म्हणलं पोत्यात म्हणलं टोपले टाकासाठी. हा समजले का? 5 जण पाहिजे.
ठीक आहे जबरू, तर तुम्ही एक काम करा, आता म्हणलं ट्रॅक्टर घेऊन जाण का नाही गावातून, तर मारुती आहे, भूषण आहे न तो जगणे आहे, ते तिघाले पोहून घ्या ना तुम्ही दोघं जण होऊन जाते पाच जण जमते ना मग?
हो जमून जाईल म्हणलं मोठे पाटील, 5 जण होऊन जाईल. मी आहे, झुम्मर आहे, एक म्हणलं जगन भूषण मारत्या, होऊन जाते होऊन जाते.
ठीक आहे मग, तर झुमऱ्या तू ट्रॅक्टर चालू कर ना आपल्या वावरात घेऊन ये, तेव्हा म्हणतो मी तो चेत्या ना मी ते पोती घेऊन येतो म्हणलं. हा लवकरात लवकर म्हणलं ट्रॅक्टर आणा तुम्ही, आम्ही चालतो म्हणलं वावरात.
ठीक आहे मोठे पाटील, तुम्ही निघा म्हणलं वावरात ते पोते पोते घेऊन, आम्ही येतो म्हणलं ट्रॅक्टर घेऊन. हा जा म्हणलं तुम्ही.
अहो सरपंच साहेब, कायले थांबवलं म्हणलं आम्हाला? जाऊ द्या ना बुवा लवकर आम्हाला. तिकडे मोठे पाटील शिवा देईल म्हणलं चिल्लावून ना आमच्या नावानं. हे मोठे म्हणलं ट्रॅक्टर घेऊन आलेच नाही म्हणून अजून. जाऊ द्या, जाऊ द्या आम्हाला.
अबे ते लेका झुमरी, थोडसा थांब ना बे. हा, आम्हाला तर माहीत पडल्या पाहिजे ना काही हडंबा घेऊन बुवा कुठं चालले तर तुम्ही आम्हाला सांगा ना, कुठं चालले हडंबा घेऊन?
अहो सरपंच साहेब, मोठे पाटलाच्या वावरात चाललाय मला हे हडंबा घेऊन. ते मोठे पाटलाच्या वावरातली सोयाबीन काढायची आहे मला, सोयाबीन, त्याच्यासाठी घेऊन चाललाय मला हे मशीन.
अबे लेका झबऱ्या, मोठे पाटील तर काल म्हणे हडंबा इचकली आहे म्हणे, खराब झाली आहे म्हणे, दुरुस्त करायला न्यायची आहे म्हणे. नाताले का मोठे पाटील ते सोयाबीन काढायला नेऊ राहिले का वावरात हडंबा? मा सांगा खोटे बोलले मग मोठे पाटील?
अहो सरपंच साहेब, मोठे पाटील खोटं नाही बोलले, खराब झालीच होती हडंबा. त्याचे म्हणलं ते नट लावा लागले, याचे टपरं टुपरं अडसा लागले म्हणलं हडंबाचे. हा, खोटे कायले बोलले, खराब झालीच होती ना. पण ते आम्ही ना म्हणलं घरच्या घरीच म्हणलं दुरुस्त करून टाकली हडंबाले, म्हणून न्यायला लागू राहिला आता वावरात सोयाबीन काढाले. समजले का मला आता सरपंच साहेब? आता जे काही बोलायचं आहे तुम्हाला ते वावरात येऊन बोला म्हणलं मोठे पाटलासोबत. आता अलग होता बा रस्त्याच्या, आम्हाला जाऊ द्या. मोठे पाटील मला लवकर आणा मला लवकर हडंबा. पोते घेऊन चालतो म्हणे मी. आलं बा मला आता जाऊ द्या.
अबे लेका झबरू, आपली जे सोयाबीन आहे म्हणलं ते काढून घेजो. हा, ते म्हणलं पाण्या पावसाची ते सोयाबीनची गंजी लावली आहे आपण न, ते म्हणलं ते मेन कापड ते गोणे वोणे उडले म्हणलं त्या गंजीवरचे. लवकरात लवकर म्हणलं काढून घे तू बी.
आपा, पहिलं मोठे पाटलाची आता ते सोयाबीनची गंजी काढा लागन ना, त्याच्यानंतर म्हणलं आपला नंबर लागन. आपली कशी घाई जमणार आहे म्हणलं कुठे बी. त्याची मशीन, त्याचा ट्रॅक्टर, त्याचं सगळं ना आपला नंबर लागन का म्हणलं ते सोयाबीन काढाले? पहिलं त्याचे सोयाबीनची गंजी काढायला लागन, त्याच्यानंतर म्हणलं आपली सोयाबीनची गंजी काढू आपण.
अबे तर लेका झबरे, जेव्हा लागन तेव्हा, पण ते सोयाबीनची गंजी ठेवजो नको लेका आता. ते पुरी म्हणलं चूरचार कर म्हणलं ते सोयाबीनची गंजी न पोते होते आहे का नाही ते सगळे म्हणलं ट्रॅक्टरमध्ये टाकून आणून घे घरी. न उद्या परवा म्हणलं घेऊन जातो म्हणलं मार्केटमध्ये ते सोयाबीनचे पोते.
अहो आपा, आपली काय 50 पोत्याची सोयाबीन आहे बाबा, तर तुम्ही म्हणून राहिले लवकर काढून घे, लवकर काढून घे. 4-5 पोते सोयाबीन होईन, काय लोड घेता, टेन्शन नका घेत जाऊ बरं तुम्ही.
अबे लेका जबरे, आता किती हो म्हणलं ते 5 पोते कोण नाही सोयाबीन, पण सोयाबीनच होय ना बे, पैशाचा माल होईन तो. हा, लवकर काढून घे न घरी आणून घे, बंडीमध्ये टाकून आण नाही तर ट्रॅक्टरमध्ये टाकून आण.
ठीक आहे आपा, तुम्ही डोक्याला काही ताप देऊ नका. मी चूरचार करतो म्हणलं ते सोयाबीनची गंजी न आणून घेतो म्हणलं ते मोठे पाटलाच्या ट्रॅक्टरमध्ये. झाला आता, जाऊ द्या रे बा आम्हाला, जाऊ द्या बरं लवकर आता. आलो का रे बाबा, आलो का म्हणलं सरपंच साहेब, आलो का बरं लवकर, आम्हाला जाऊ द्या बरं. तिकडे मोठे पाटील बाबा कल्ला करा आम्हाला चिल्लावर. जाऊ द्या, जाऊ द्या ट्रॅक्टरला, जाऊ द्या बरं आमच्या.
ठीक आहे, ठीक आहे, जा लवकर, जा जा, भाई घाई करू राहिले लेका पोट्टी आहे, जा लवकर.
कायले थांबवला बे झुमरे? ट्रॅक्टर कायले थांबवला म्हटलं? चालू दे ना. अबे लेका झबऱ्या, ट्रॅक्टर का म्हणलं ह्या खोडावरून चालू देऊ का बे? इथं म्हणलं खोड आहे खोड, मोठा झाडाचा खोड आहे इथं मधामध्ये पडलाय, त्याच्यावरून ट्रॅक्टर जाते का लेका? बरं झालं म्हणलं ट्रॅक्टरमध्ये घुसला नाही म्हणलं खोड, थांबून द्यायला बेटा ट्रॅक्टर टायमावर. मायबीन एवढा मोठा झाडाचा खोड म्हणलं टाकला कोणा रे बाबा या रस्त्यामध्ये? मायबीन हो बेले का झुमरे, वाळून गेला म्हणलं या खोड. घेतं का म्हणलं घरी? माबी ते पाणी वाणी तपवाले मस्त होऊन जाते, ते चुलीमध्ये लावाले. घेतं का? हडंबावर टाकून देऊ, वरात टाकून देऊ, मग तिकडे म्हणलं ट्रॅक्टरमध्ये घेऊन जाऊ म्हणलं, जेव्हा सोयाबीनचे पोते नेऊ तेव्हा घेऊन घेऊ का? टाकू का म्हणलं या खोडाला, टाकू का म्हणलं हडंबावर? अबे लेका झबऱ्या, पाय बे ते हडंबावर कसा टाकशील बे एवढा मोठा खोड? पाय बे काही तुटफूट झाला म्हणलं ते हडंबाचा तर मोठे पाटील शिवा देणं बे. ते खोडाले म्हणलं साईडनं ठेवून दे, मग तिकडून येता येता म्हणलं उचलू म्हणलं ट्रॅक्टरमध्ये टाकून देऊ. आता साईडनं ठेवून दे म्हणलं त्या खोडाले. असं करू म्हणलं झुम म्हणलं सोयाबीनचे पोते आपण ट्रॅक्टरमध्ये घेऊन येऊ कोणी तिकडून मोठे पाटलाचे, तेव्हा म्हटलं त्या पुराचा पुरा म्हणलं वाढलाला खोड टाकू म्हणलं ट्रॅक्टरमध्ये. हा मग आम्ही ते पाणी वाणी तपवाले मस्त ते चुलीमध्ये लावाले बरं होते, इंधन होऊन जाते म्हणलं. घे ना म्हणलं झबरू, कर ना म्हणलं साईडनं कर ना तो खोड. पापी तिकडे म्हणलं मोठे पाटील शिवा देत असं आपल्याला. हे पोट्टे बाबा ट्रॅक्टर घेऊन आलेच नाही अजून, कुठं अटकले ना कुठं नाही तर. कर म्हणलं लवकर खोड साईडनं कर. अबे ये ना बे झुमरे, आता एकट्यानं म्हणलं एवढा मोठा खोड उचलते का माया ना? ये ना लवकर. अबे का झबरे, अजून म्हणलं मला या ट्रॅक्टर उतरा, ट्रॅक्टर बंद करा, अजून बंद करा चालू करा, वेळ होईल ना. त्याच्यापेक्षा मला मारत्या जा बरं, घे बरं लवकर ते खोड उचलू लाग बरं त्या झबरेले. हो बेले का भूषण्या जगण्या, वा मला खोड उचलू लागा मला त्या झबरेले, जा मला लवकर. ये बेले का मारत्या भूषण्या जगण्या, या बरं लवकर, हे खोड उचलू लागा बरं, साईडने करू लागा, या लवकर या.
जबरू काय बाबा तू इथं डाऊन करतो का? एवढी चांगली बावडी आहे तुझीवाली, दुसऱ्यावर अवलंबून राहते का तू? उचल नाही एकटा, उचलणं होत नाही का? हा उचल ना.
अबे लेका पोट्टे जगण्या, एवढा मोठा खोड मायाने एकट्यानं उचलते का बे? एक तर या बे हातभार लावाले या ना एक जगण्या, तू ये नाही तर भूषण्या ये, नाही तर मारती ये म्हणलं तू ये.
अबे लेका झबऱ्या, दाखवून दे म्हणलं येईल मध्ये किती ताकद आहे ना किती नाही तर. मा बी एकटा एकटा उचलतो म्हणलं तू खोड, मला माहित आहे. दाखव म्हणलं आम्हाला सगळे ताकद दाखवतो तुझीवाली, किती आहे ना किती नाही तर तुझ्यामध्ये दम. दाखव दाखव, उचल खोड आणि फेक म्हणलं साईड ना.
अबे लेका झबऱ्या, हे पोट्टे म्हणलं तुला चॅलेंज करू आले मारत्या भोसण्या या जगण्या मध्ये काही ताकद नाही म्हणते. मग आम्ही दाखवून दे मला यायला तिघाले तुझ्यामध्ये किती ताकद आहे तर. एकटा खोड उचल फेक मला साईड ना, तेव्हा म्हणा का जबरू किती मध्ये ताकद आहे जबरू मध्ये.
हा माय बीन ठीक आहे बरं, दाखवतो बरं तुम्हाला जबरूत किती ताकद आहे ना किती नाही तर. पहा म्हणलं कसा खोड उचलतो आणि फेकतो साईडनं, पहा आता. हा उचल जबरू उचल, मा हाय तुझ्यात दम, उचल उचल. हा जबरू फेक म्हणलं, पलटी कर म्हणलं खोडाले, फेक फेक.
घ्यावेले का मोठे हो, कसा उचलला म्हणलं एकट्यानं खोड. पाहिले का म्हणलं जबरूमध्ये किती ताकद आहे ना किती नाही तर. अजून काही उचलायचं आहे का? ट्रॅक्टर उचलू का म्हणलं या ट्रॅक्टर बंदा उचल तर करतो म्हणलं पलटी. करू का ट्रॅक्टरले पलटी? हा याच्यानंतर म्हणा ना का जबरूमध्ये ताकद आहे का नाही आहे तर. फेकतो म्हणलं खोडाले आता आणि उचलतो ट्रॅक्टर, आता पलटी करतो ट्रॅक्टर बी.
अरे नाही रे बाबा जबरू, काय ट्रॅक्टर फॅक्टर काही पलटी करू नको तू. ह्या खोड आहे का रे तो साईडला ठेवून दे बाबा. चाल मला लवकर, मोठे पाटील कल्ला करा. चाल चाल लवकर ठो खोड मला साईडला ठेवून दे, बस मला ट्रॅक्टरवर चाल.
अबे काय होय बे, काय करू आलेले का हो माया वावरात? काय होय म्हटलं? थांबा थांबा, मला येऊ द्या म्हणलं तिकडं, थांबा थांबा.
त्या मायबी ह्या शिवलाल येते बा आता दिमाग खासाठी. पहिलाच म्हणलं होतं त्याच्या वावरातून जाऊ नये आपण. आता त्याच्या वावरातून ट्रॅक्टर आणला तो दिमाग खाते, आता आपल्याला जाऊ नाही ट्रॅक्टर घेऊन आता तो. हा इकडे शिवलाल आहे का शिवलाल.
झुमऱ्या तू काही टेन्शन घेऊ नको, येऊ दे म्हणलं शिवलाल ले, पाहतो म्हणलं त्याच्या वावरातून कसा जाऊ नाही देत तो, तर मी पाहतो म्हणलं त्याले, तू टेन्शन घेऊ नको, येऊ दे येऊ दे, आलास तो आता इकडं, हा? येऊ दे येऊ दे, ये का ये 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 इकडं. हा बोल का शिवलाल भाऊ, काय होय म्हणलं?
काय होय म्हणजे हे होय का तुमचं? हा ट्रॅक्टर कुठून आणवले तुम्ही? हा माया वावरून का रस्ता आहे का बे? न हे खोड म्हणलं इथं होतं, ते कुठं गेलं म्हणलं खोड?
शिवलाल भाऊ तू यावाला झाडाचा खोड आहे का नाही, तो इथं पडला होता, तुम्ही ना साईडनं केला आहे म्हणलं, तो दिसला का ना? आम्हाला मोठे पाटलाच्या वावरात ते हडंबा घेऊन ते सोयाबीनची गंजी काढायला जायचं आहे, इकडून म्हणलं शॉर्टकट रस्ता आहे म्हणून तू या वावरातून निवर आलाय बा, पण इथं काही माल तर आहे नाही, पीक पाणी तर नाही आहे, पडीत जा काय म्हणून निवर आलो इथून.
बे त्याले का जबरे, तुम्हाला काय दुसरा रस्ता होता नाही का बे? जेव्हा तेव्हा कोणताही ट्रॅक्टर न्यायचा राहिला तर माया वावरातून पहिले का दान धर्म केला का बे मी या जागेचा? तिकडून न्या म्हणलं ट्रॅक्टर, इकडून ते पीक पाणी म्हणलं चंदा होते का, जा म्हणलं तिकडून न्या, वापस करा ट्रॅक्टर.
अगा शिवलाल भाऊ आता वापस करू ना, जाऊ कुठून म्हणलं. हा लई दूर आलो ना आता. आता मोठे पाटलाचा वावर म्हणलं थोडंसं ये का वावराच्या आड आहे फक्त, जाऊ दे ना. हा 2 मिनिटात म्हणलं मोठे पाटलाच्या वावरात, अजून म्हणलं वापस नाही आणि म्हणलं तिकडून घुमून जायला का आम्हाला अजून.
झुमऱ्या तू घुमून जा, नाही तर हवेतून जा, नाही तर खालतून जा, मला काही करायचं नाही, पण माया वावरातून म्हणलं हे हडंबा मी नेऊ नाही देत, जा म्हणलं वापस जा.
शिवलाल भाऊ तू याला पीक पाण्याला काही नुकसान होणार नाही ना, तू याली तूर आहे का नाही ते साईडनंच आहे, इथं म्हणलं सगळी पडीत जागा आहे, इथं ढोरं चारते म्हणलं लोक ना. तू आज म्हणलं आम्ही ट्रॅक्टर नेऊ राहिलो आहे तर नेऊ नाही देऊ राहिला आहे, मोठे पाटलाचा वावर म्हणलं साईडनंच आहे, एक धुरा गेला का मोठे पाटलाचा वावर, जाऊ दे ना आम्हाला ट्रॅक्टर घेऊन.
तुले सांगितलं ना जबरू, जाऊ देत नाही, जाऊ देत नाही, झाला.
मी काय म्हणतो जबरू, बे ट्रॅक्टर मला इथंच थांबवतो. मोठे पाटील म्हणलं आपले वाट पाहत असेल म्हणलं ट्रॅक्टर घेऊन कोणी आले मोठे तर तो एक काम कर, मोठे पाटलाच्या वावरात जा, त्या मोठे पाटलाला सांग का शिवलाल ट्रॅक्टर रोखलाय म्हणा, हा येऊन नाही देऊन आला मला इथून, जा असं सांगून दे, नाही तर मोठे पाटील म्हणलं आपली वाटच पाहत राहील.
ठीक आहे म्हणलं झुमर, तू ट्रॅक्टर म्हणलं इथंच थांबव, इथून हलू नको ट्रॅक्टर, आपल्याला ट्रॅक्टर म्हणलं इथूनच न्यायचा आहे, समजला ना?
हो म्हणलं जबरू, ट्रॅक्टर म्हणलं मागं घेत नाही मी, हे ट्रॅक्टर तू येत पण इथंच थांबवतो, जा लवकर मोठे पाटलाला घेऊन ये, जा लवकर.
झाली का म्हणलं देवलाल भाऊ, सगळी सोयाबीन सोंगून झाली का? हो झाली म्हणलं शांताराम भाऊ. सोयाबीनही सोंगून झाली, सोयाबीनची गंजी लावून झाली. तिकडं म्हणलं शिवलालची बी सोयाबीन सोंगून झाली, त्याचीही गंजी लावून झाली. इकडं म्हणलं सरपंच साहेबाची सोयाबीन सोंगायची आहे न तुझीवाली सोयाबीन सोंगायची आहे, फक्त दोघंच राहिले तुम्ही सोयाबीन सोंगायची. आज म्हणलं माईवाली बी सोयाबीन सोंगून होऊन जाते म्हणलं देवलाल भाऊ ना, आज मी गंजी लावून देतो म्हणलं सोयाबीनची. बस आज म्हणलं कम्प्लीटच काम होऊन जाते. तिकडं सरपंच साहेबाच्या वावरात बी म्हणलं 10-15 मजूर आहे सोयाबीन सोंगाले ना, माया वावरात बी 10-15 मजूर आहे. म्हणजे आज म्हणलं आमच्या दोघांची म्हणलं सोयाबीन सोंगून होऊन जाते. 1-2 दिवसात म्हणलं ते सोयाबीनची गंजी काढून टाकतो बस ना, मार्केटमध्ये घेऊन जातो म्हणलं सोयाबीन. शांताराम भाऊ, मग सरपंच साहेब, तू न मी हा एका दिवशी म्हणलं ट्रॅक्टरमध्ये भरू सोयाबीनचे पोते, नाही तर मग टेम्पो सांगून देऊ म्हणलं, एका दिवशी मार्केटमध्ये घेऊन जाणं होते. म्हटलं देवलाल भाऊ, दोघा चौघाचे म्हणलं सोयाबीनचे पोते एका टेम्पोमध्ये नाही तर ट्रॅक्टरमध्ये चाललेच जाते ना, कायले भाड्याले म्हणलं आट नाही, हा एकाच भाड्यामध्ये घेऊन जाणं होते पोते सोयाबीनचे. पण आता सोयाबीन काढासाठी म्हणलं आता मोठे पाटलाचा तो हडंबा पाहा लागन ट्रॅक्टर, नाही तर म्हणलं दुसऱ्याचा पाहा लागन हडंबा, भेटते का नाही भेटत आता टायमावर. कुठं चालले म्हणलं मोठे पाटील, हे पोते वोते घेऊन या चेतेले कुठं घेऊन चालले? लाल भाऊ, आज म्हणलं सोयाबीनची गंजी काढून घेतो बा म्हणलं, काय 8 दिवसापासून ते सोयाबीनची गंजी लावून घेतली आहे ना, ते काढायला काही भेटून नाही राहिलं पाण्या पावसाचं. आज म्हणलं उघाड दिसू राहिली आहे तर काढून घेतो म्हणलं सोयाबीनची गंजी. हो मोठे पाटील, तुमचा हडंबा खराब झाला आहे म्हणे ना, मग झाला का म्हणलं चालू? हो म्हटलं शांताराम भाऊ, केला म्हणलं हडंबा दुरुस्त केला. कुठं आहे म्हटलं हडंबा आपली? हा दिसून तर नाही राहिली म्हणलं हडंबा, हे पोते दिसू राहिले बा तुमच्याकडे, हडंबा कुठं आहे? शांताराम भाऊ, त्या झुम्मर, मारती, जबऱ्या, भुसण्या, जगण्या हे येऊ राहिले म्हणलं हडंबा घेऊन. आम्ही चाललो म्हणलं पोती घेऊन, तेव्हा म्हणते येतेच म्हणलं ते आता आलेच असं म्हणलं ते आता हडंबा घेऊन. मोठे पाटील, मग आता आमची बी सोयाबीनची गंजी काढून देता ना तुमच्या हडंबा ना? आता तुमची म्हणलं काढून घ्या पहिलं सोयाबीनची गंजी, मग आमची काढून देजा. अगा शांताराम भाऊ, पहिलं म्हणलं ते सोयाबीन तर सोंग बाबा, काढून देतो ना, आपलेच माणसं आहे तुम्ही, तुम्ही पहिलं सोयाबीन सोंगून घ्या, हा गंजा लावा, काढून देतो. अबे काऊन बेले का जबऱ्या, हडंबा कुठं आहे म्हटलं आपला ट्रॅक्टर कुठं आहे? आणि तू काय आला म्हणलं इकडं, ट्रॅक्टर कुठं आहे?
मोठे पाटील, तुम्हालाच बोलवासाठी आलो आहे.
म्हणजे काहून, का झालं?
अहो, मोठे पाटील, त्या शिवलालच्या वावरातून ते शॉर्टकट रस्ता आहे का नाही, ते पडीत जागा आहे, बैल वैल चारते, तिथून आम्ही ट्रॅक्टर आणून राहिलो होतो बा. त्या शिवलाल बा आला म्हणलं ट्रॅक्टर येऊच नाही देऊ राहिला तिथून. हा आडवा होऊन गेला म्हणतात बा. आता तुम्हीच चला बा तिथं शिवलालच्या वावरात.
त्या मायबीन ह्या लेकाचा लंगोट्या शिवलाल, जेव्हा तेव्हा म्हणलं काही ना काही रोकतच राहते बा. आता ट्रॅक्टर रोखला का? ते पडीत जागा आहे, हा, खाते का त्या जागेला माहित नाही.
चला बरं मोठे पाटील लवकर, तो ट्रॅक्टर थांबवला म्हणलं त्या शिवलालनं तो म्हणते मागून न्या म्हणते, तुम्ही तिकडून फिरत फिरत जा म्हणते जंगलाकडून. आता तुमच्या वावरात जायले 1 घंटा लागन ना. हा इथे इथं बा तुमच्या वावरात येणं होत होतं 5 मिनिटात, तो म्हणते मागून न्या म्हणते तिकडं.
त्या मायबीन असा दाखवतो येले आता. शांताराम भाऊ, देवलाल भाऊ, चाल बरं, थोडसा चाल बरं. मायबीन या शिवलालनं आपला ट्रॅक्टर म्हणलं अडवला आहे म्हणते, तो मागून जा म्हणते तिकडून, त्या फेऱ्या फेऱ्यानं जा म्हणते जंगलाच्या रस्त्यानं. हा, आता किती दूर होईन म्हणलं ते, याले वेळ होईन ना आपल्या वावरात, त्याला दाखवतो आता. चालता का तुम्ही माझ्यासोबत? ठीक आहे मोठे पाटील, आज दाखवूनच देऊ म्हणलं त्या शिवलालले, असा कसा ट्रॅक्टर रोखते, हा कसा येऊ नाही देत तर पाहूनच घेऊ. चाल का देवलाल भाऊ, चला बरं सगळे.
अबे लेका चेत्या, तू ये पोती घेऊन का नाही आपल्या वावरात जा. आम्ही म्हणलं तो ट्रॅक्टर आणतो तेव्हा बंद, ठीक आहे ना? तू पोती घेऊन जा, आम्ही म्हणलं शिवलालच्या वावरातून तो ट्रॅक्टर आणतो. जा म्हणलं तू पोती घेऊन, आम्ही जातो इकडं.
ठीक आहे मोठे पाटील.
चाल का शांताराम भाऊ, चला बरं लवकर. अबे घे ना बे झुमऱ्या, मांग घे ना ट्रॅक्टर. अजून कोणाची वाट पाहू राहिला बे तू?
शिवलाल भाऊ, मी काय म्हणतो, तू माया सगळं काही भैसभाजी काही करू नको. मोठे पाटलाला गेला म्हणलं जबरू बोलवाले, पहिला मोठे पाटलाला येऊ दे, त्याच्यानंतर पाहत बसू म्हणलं ट्रॅक्टर मागं घ्यायचा आहे का समोर घ्यायचा आहे तर तेव्हा पाहता म्हणलं शांत राह.
अबे लेका झुमऱ्या, तू मलेच म्हणून राहिला का बे शांत राह? मायाच वावर न मलेच म्हणतो शांत राह. सांग का तुले आता लेका, मांग घे ट्रॅक्टर चुपचाप.
घे रे बा शिवलाल भाऊ, आता काय बोलायचं आहे ते सगळं म्हणलं मोठे पाटलाला सांग म्हणलं तू. आता माया सगळं भैसभाजी करू राहिला होता तू, ट्रॅक्टर मागं घे, ट्रॅक्टर मागं घे. आता पाय म्हणलं मोठे पाटलाला काय करायचं आहे तर तुला तर.
कायचं वय रे शिवलाल, सांग बरं तू आता मले, काय चालू आहे म्हणलं तुमचं? मोठे पाटील, मी काहीच नाही म्हणून राहिलो आहे, फक्त माया वावरातून मी ट्रॅक्टर जाऊ देत नाही. इकडून काही रस्ता आहे नाही म्हणलं. हा माया वावर होय, तुमच्या वावराचा रस्ता म्हणलं तिकडून आहे पांदन, तिकडून न्या म्हणलं ट्रॅक्टर, बस एवढंच म्हणणं आहे मायावालं. पहिले काय शिवलाल, मी का म्हणतो, ठीक आहे ना, तुझे वाला वावर होय हे, पण इथं काही म्हणलं पडीतच जागा आहे, ढोरच तर चरते बे. हा जाऊ दे ना म्हणलं ट्रॅक्टर आजचे दिवस. जाऊ दे ना बेले का शिवलाल. हा मोठे पाटलाची ते सोयाबीन काढायची आहे म्हटलं, त्याच्यानंतर म्हणलं आपली सोयाबीन काढून देते मोठे पाटील ट्रॅक्टरनं. शांताराम भाऊ, आमचं दोघाचं मॅटर होय हे, मोठे पाटलाचं मायवालं न वावर बी मायवालं होय म्हणलं हे. हा आणि इथून म्हणलं मोठे पाटलाचा ट्रॅक्टर जर मी ना आज जाऊ दिला तर सगळ्याचे ट्रॅक्टर म्हणलं बंड्या वंड्या बैल वैल इथूनच येणार आहे, समजले का? म्हणून इथून काही ट्रॅक्टर जाऊ देत नाही. मोठे पाटील, काय म्हणलं या बेकूफ माणसासोबत तुम्ही भैसबाजी करू राहिली आहे? ह्या तर बेकूफच आहे, पागल आहे लेकाचा. हा? ह्या जाऊ देत नाही, मला माहीत आहे. ह्या एखादा आडवा झोपून जाईन ट्रॅक्टर समोर, पण तुमचा ट्रॅक्टर काही जाऊ देत नाही. इथं काही टाइमपास करू नका. चला म्हणलं त्या पांदनच नेऊ म्हणलं आपण, रस्ता आहे का तुमचा वावराचा त्या जंगलाच्या साईडनं, आणि तिकडूनच नेऊ म्हणलं ट्रॅक्टर. जाऊ द्या, इथं काय टाइमपास करता. ठीक आहे ना शांताराम भाऊ, याच्यासोबत लागून काही फायदा नाही म्हणलं शिवलाल सोबत. ह्या जाऊ काही देत नाही, पागल आहे लेकाचा. हा आपल्याला म्हणलं आपल्या पांदनच न्यायला लागेल म्हणलं त्या काटव्यानं जंगलाच्या. मला म्हणणं तेच आहे म्हणलं मोठे पाटील, इकडं काही टाइमपास करू नका. आता पण आपला ट्रॅक्टर आपल्या वावरात पोचून गेले असता, पहिलंच जर नेले असता तिकडून तर पांधन. चला लवकर तिकडूनच घेऊन घ्या म्हणलं ट्रॅक्टर. ठीक आहे म्हणतो झुमर, आपल्या रस्त्यानं चालले म्हणलं, मागं घे ट्रॅक्टर. ह्या काही जाऊ देत नाही आता. आपल्या जंगलाचा काटवाचा तो पांदन आहे की नाही, आपल्या वावराकडे जाते, तिकडूनच टाक म्हणलं ट्रॅक्टर आता.
अहो पण मोठे पाटील, ते नद आहे पण आपल्या वावराच्या रस्त्यानं त्या बांधानं, त्या नदीतून म्हणलं निघाल्या पाहिजे ट्रॅक्टर. मशीन बी आहे म्हणलं ट्रॅक्टरला अटॅच, पाणी आहे त्या नदीमध्ये, निघल का तिथून? नदीमधून निघल का ट्रॅक्टर?
अबे लेका झुमरे, नाही निघन तर नाही निघन आहे म्हणलं, आपण एवढे जण धक्का मारून काढून टाकू आपली मशीन ट्रॅक्टरची. तू चालू तर दे फक्त.
हा, ठीक आहे म्हणलं मोठे पाटील, आता तुम्ही म्हणून राहिले म्हणून म्हणलं ट्रॅक्टर टाकतो म्हणलं त्या नदीमधून. आता बा उलटला पुलटला पलटी जर झाला ट्रॅक्टर तर भले म्हणता नका रे बा.
अबे लेका झुमरे, नाही होत ना बे पलटी, आरामशीर चालू देतो म्हणलं नदीमधून.
हा, ठीक आहे म्हणलं मोठे पाटील, चालेल जबऱ्या बस म्हणलं ट्रॅक्टरवर बस.
का म्हणतो झुमर, तू ट्रॅक्टर चालू दे, आम्ही येतो म्हणलं ट्रॅक्टरच्या मागं मागं. न ट्रॅक्टर म्हणलं नदीमधून टाकजो नको आम्ही येत पर्यंत, नाही तर टाकून देशील का?
ठीक आहे मोठे पाटील, जेव्हा म्हणलं तुम्ही याल म्हणलं त्या नदीपाशी तेव्हाच म्हणलं ट्रॅक्टर टाकतो म्हणलं नदीवरून, नाही तेव्हा म्हणलं टाकत नाही, थांबून ठेवतो म्हणलं ट्रॅक्टर नदीपाशी.
हा ठीक आहे ठीक आहे, चालू दे म्हणलं, चालू दे, जा लवकर, थांबतो म्हणलं नदीपाशी, जा जा, येतो म्हणलं आम्ही लवकर.
काऊन बेले का झुमर, कायले थांबवला म्हणलं ट्रॅक्टर? चालू दे ना, चालते चालते.
आबे का झबऱ्या, मोठे पाटील म्हणे आम्ही येत पर्यंत नदीमधून ट्रॅक्टर टाकतो नको म्हणे, एखादी बा पलटी पलटी झाला म्हणजे मग काय कराल का, थांबू दे म्हणलं मोठे पाटील येत पर्यंत.
टाक ना म्हणलं झुमर ट्रॅक्टर नदीमधून. आता मोठे पाटील येईन तरी काय करणार आहे म्हणलं मोठे पाटील? का मोठे पाटील टाकणार आहे म्हणलं या पाण्यामधून ट्रॅक्टर? टाक ना म्हणलं तू, चालवा तर तुलाच लागते ट्रॅक्टर, टाक टाक.
आबे का जगण्या, भादरल्या डोळाचे आले का, भतर भतर करून आलाय, एखादी टाकला ट्रॅक्टर पाण्यामध्ये या नदीमधून पलटी झाला म्हणजे एवढी भरपाई का तो बाप देणार आहे का बेले का ट्रॅक्टरला काही झालं तर?
बस झालं म्हणलं झुमर, मले कसा म्हणे मग आणि खोड उचलत नाही मग दम नाही का तुयात ना आता ले का? हा तुयामध्ये काय दम नाही का म्हणलं ट्रॅक्टर टाकायचे या नदीमधून? हा डेरिंग नाही का म्हणलं? टाक ना, ड्रायव्हर आहे ना तू ट्रॅक्टरचा, टाकून दे ना म्हणलं, काऊन भेवतं का आता?
अबे लेका झबऱ्या, तशी गोष्ट नाही लेका, इथं कसं आहे म्हणलं मशीन आहे हडंबा एवढी मोठी, आबे ट्रॅक्टर कसा आहे, एखादी पलटी पलटी झाला तर ते हडंबाच्या नुकसान होईल ना बे.
अबे का झुमर, तू ड्रायव्हर आहे ना ट्रॅक्टरचा, एक्सपर्ट आहे ना तू बाबा, तू काय का असा तसा माणूस आहे का? ना मोठे पाटील येऊन तरी काय करणार आहे इथं? हा चालवा तर तुलेच लागणार ना, त्या नदीमधून तुलेच काढायला लागणार ना ट्रॅक्टर, त्याच्यापेक्षा पहिलेच काढून ठेवून दे ट्रॅक्टर बाहेर. येते म्हणलं मोठे पाटील. फट्टू आहे म्हणलं झुमर, फट्टू फट्टी फट्टी. काय बेले का झुमरे, लहान लहान बोटेले का तुले फट्टू फट्टू करून राहिले आहे, नाव ठेवू राहिले आहे. कसा आले का तू ट्रॅक्टरचा ड्रायव्हर? एवढ्या बाणीवर काय बी यायच्या बाणीवर म्हणलं तू ट्रॅक्टर काढूनच दे या नदीमधून. येत बस म्हणलं मोठे पाटील, हो म्हणलं पुढचे पुढं काय होते तर काढ काढ ट्रॅक्टर.
मग हा बी आता खूप झाला रे बाबा, माया इज्जतीवर प्रश्न आला मला तुमचा आता. आता ट्रॅक्टर मला ह्या नदीमधून काढल्याशिवाय राहणारच नाही. गेला मला तिकडे मोठे पाटील तिकडे चुलीत, आता ट्रॅक्टर काढतोच मला बाहेर.
हा येले म्हणते झुमर, हा, अशीच तर डेअरिंग पाहिजे झुमर. घे म्हणलं, कर म्हणलं चालू कर ट्रॅक्टर, काढ म्हणलं नदीच्या बाहेर, हो म्हणलं पुढचे पुढं काय होते ना काय नाही तर काढ काढ ट्रॅक्टर काढ बाहेर.
हा ठीक आहे म्हणलं, चांगले कप्पे पकडून बस जा म्हणलं. हा ट्रॅक्टर म्हणलं चांगले मला पहिल्या गेरातच काढतो आता नदीमधून. हो, चांगले पकडा.
हा म्हणलं झुमर, आम्ही चांगलंच पकडून आहे, काढ म्हणलं ट्रॅक्टर काढ, कर म्हणलं चालू ट्रॅक्टर ना, काढ म्हणलं नदीच्या बाहेर.
हा बसले का रे, चांगले बसले ना? हा, पाय रे बा ट्रॅक्टर चालू केला, आता काढतो म्हणलं, चांगले हात धरून बस जा.
अरे बसलो ना, चांगला हात धरून बसलो आहे सगळेच. चाल म्हणलं चालू दे चालू दे. अबे का झुमऱ्या, चांगला चालव बे, कुठं घालून राहिला का पाण्यामध्ये? हा चांगला चालव ना, इकडं हडंबा उतानी झालेली का, ट्रॅक्टरचा मुंडा खाली गेला कसा बे तू? अबे का झुमऱ्या, इकडे म्हणलं आम्ही पसरून गेलो ना हडंबावर, चांगला चालव बे, सगळे म्हणलं इकडल्या तिकडे लेका गंडून गेले ना.
आम्ही लेका तुम्हाला पहिलं सांगितलं होतं, पाय मी ह्या ट्रॅक्टर म्हणलं या पाण्यामध्ये फसू शकते बा, काही होऊ शकते, पलटी होऊ शकते. आता पाय बरं तो ट्रॅक्टरचा मुंडा गेला लेका, आता पाण्यामध्ये चाललाय, त्या उतारा झाले म्हणलं तर हडंबा. हा आता कसं म्हणलं, आता उतरा म्हणलं तुम्ही, उतरा उतरा खाली.
अरे झुम्मा, अरे काय करू राहिलाय तू? तो ट्रॅक्टरचा मुंडा चालला म्हणलं खाली पाण्यामध्ये, ते हडंबा चालली म्हणलं वरत, एक माणूस चालला इकडं, एक माणूस चाललाय तिकडं. ड्रायव्हर असंच का तू?
आम्ही लेका जगण्या तुला पहिलं सांगितलं होतं ना मी, जमत नाही म्हणून या पाण्यामधून एवढ्या. हा मोठे पाटील यात पद्धत थांबतो म्हणलं नाही म्हणे, टाक म्हणे ट्रॅक्टर आता घ्या.
हे काय म्हणतो झुमरे, आता टाकला तर टाकला, आता काय थांबू नको म्हणलं, अर्ध्यामध्ये काही हार मानू नको. आता डायरेक्ट म्हणलं अर्धी जागा तर झालीच म्हणलं पास, आता अर्धी जागा राहिली आहे. काढ म्हणलं पाण्यातून, काढ काढ.
माय भी बाबा अजून लावलंच बाबा तुम्ही ना, काढ काढ. आता या पाण्यामध्ये या मुंडा गेला म्हणलं ट्रॅक्टरचा, आता या पाण्यामधून निघल कसा?
बे, पहिल्या गेरामध्ये घे ना बे, पहिल्या गेरामध्ये घे ना. मोठे पाटील यायच्या पहिलं ट्रॅक्टर म्हणलं बाहेर काढून टाक नदीच्या, नाही तर मोठे पाटील म्हणलं भाई कल्ला करा शिवा देईन. काढ म्हणलं ट्रॅक्टर लवकर.
माय बाबा ठीक आहे ठीक आहे, काढतो थांब. अजून म्हणलं चांगले बसा, आता पलटी नाही झाल्या पाहिजे का पाण्यामध्ये ट्रॅक्टर. काढतो काढतो थांब. हा चांगले बसा रे बाबा. आता आता म्हणलं ट्रॅक्टरला एका ह्याच्यात म्हणलं डायरेक्ट म्हणलं नदीच्या तिकडेच काढतो पलीकडे. हा पकडलं का?
हा, म्हणलं पकडलं सगळ्यांना. हं, काढ काढ ट्रॅक्टर काढ, काढ लवकर, मोठे पाटील यायच्या पहिलं काढ काढ. अबे अबे लेका झुमऱ्या, हे कसं केलं बे, कसं केलं? ट्रॅक्टर कुठं आहे, हडंबा कुठं आहे, काही दिसूच नाही राहिलाय. महाबीन का अंधारी आली का डोळ्यामध्ये?
माय बी हे तर कसं झालं बे? जबऱ्या ओ जबऱ्या.
अबे इकडं बा, इकडं खाली बा, खाली, माझ्या डोळ्यानं काही दिसून नाही राहिलाय, खाली बा, इकडं बा इकडं.
जबऱ्या जबऱ्या ओ जबऱ्या, इकडे इकडं दिसते का, दिसते का, दिसलं का बे?
अबे लेका झुमऱ्या का होय बे? हा कसं झालं मला ट्रॅक्टर कुठं, बाबा बाबा ट्रॅक्टर कुठं गेला, मशीन कसं बे, हे कुठं गेले पोट्टे, जगण्या भोसण्या मारती कुठं गेला? हा कुठं गेले?
अबे ते का तो मारते तिकडे पडलाय, भोसण्या इकडे पडलाय, जगण्या हे हे इकडे आहे म्हणलं चक्क्याकडे ट्रॅक्टरच्या. पाय बी येईल काही लागला का जास्त?
बे अबे लेका झुमऱ्या काय झालं बे? हा मारते मारते अ मारते मारते.
माय बी काय बेहोश पडले का या पोट्टे? पाय काही झालं तर नाही मला यायला.
अबे काय केलं लेका झुमऱ्या, मा आम्ही मोठे पाटलाची हडंबा केली म्हणलं तुम्ही पलटी बा, इकडल्या तिकडंच करून टाकली आणि ट्रॅक्टरही करून टाकला उलटा, हे कसं केलं बे?
तुला लागलं का मला जबऱ्या, लागला का तुला?
अबे लेका झुमऱ्या, तुले नाही लागलं ना मला नाही लागलं, पण याले काले जगण्याले भोसण्याले मारतीले लागलं असं वाटवलंय मला. याले लागलं म्हणलं चांगलं. हा जसा पलटी झाला म्हणलं ट्रॅक्टर हडंबा, तशी याले फेकलं म्हणलं पाण्यामध्ये.
मग आता कसं रे जबरू, आता कसं म्हणलं?
अबे लेका झुमरे आता कसं म्हणजे, आता मोठे पाटलाले शांताराम काकाले आणि त्या देवलाल काकाले येऊ दे म्हणलं इकडं. आता ते का म्हणते काय नाही, आता वांदा झाला म्हणलं आता चांगलाच. जाऊ दे जाऊ दे पाहू म्हणलं आता समोर येऊ दे म्हणलं ते.